नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी पुण्याहून. अहो वेळच नाही हो असं म्हणणाऱ्या प्रत्येकासाठी एक निनावी व्हॉट्सॲप फॉरवर्ड पोस्ट, ज्याच्यामध्ये थोडेसे बदल करून हे सादरीकरण आपल्या सगळ्यांसाठी. म्हणजे बघा, 12 तासाचा प्रवास 4 तासांवर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसांचं कुटुंब आता 2 आणि 3वर येऊन पोचलंय तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 4 आठवड्यांनी मिळणारा निरोप, टपालं, अहो आता 4 सेकंदात आपण एकमेकांशी बोलू शकतो तरी माणूस म्हणतो छे वेळच नाही. कधी काळी दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला वर्ष लागायची, आता व्हिडिओ कॉलवर काही सेकंदात आपण तो पाहू शकतो. आपण तो बोलायला आणि बघायला वेळ कोणाला आहे? पूर्वी घरं झाडणं, पुसणं हे हातानं व्हायचं, आता बऱ्याचशा ठिकाणी रोबो, क्लीनर, वॉशिंग मशीन एका बटणवर सगळी कामं होतात. लाईट, फॅन, गाणी सगळं त्या अलेक्सा आणि सिरीच्या एका शब्दावर चालतं, तरी माणूस म्हणतो वेळ नाही हो. पूर्वी बँकेच्या रांगेत तासन तास थांबणारा माणूस आता मोबाईलवर काही सेकंदात व्यवहार करतो, तरी माणूस म्हणतो अहो बिलं भरायला वेळ कुठं मिळतोय. <laughs> एकेकाळी त्या मेडिकल टेस्टना रिपोर्ट येण्याला आठवडे आठवडे जायचे, आता काही तासात त्या गोष्टी होतात, तरी रेग्युलर हेल्थ चेकअप करायला माणूस म्हणतो छे वेळ नाही हो. ॲक्टिवा चालवताना एका हातात हँडल आणि दुसऱ्या हातात तो असा मोबाईल घेऊन हे आम्ही बोलणार, कारण थांबून बोलायला वेळ आहे कुणाला? ट्रॅफिक जाम झाला की 2 लेन ओलांडून लगेच तिसरी आपण तयार करतो, कारण वेळ कुणाला आहे? आता स्वयंपाकघरातल्या भांड्यांचा आवाज कमी आणि ओव्हन आणि मायक्रोवेव्हच्या बीपचा जास्त, आईच्या हातचं जेवण कमी आणि झोमॅटो, स्विगी पॅक्ड फूड जास्त, कारण स्वयंपाक करायला वेळ आहे कुणाला? पुस्तक वाचायला वेळ नाही, आईवडिलांशी बोलायला वेळ नाही, देवाधर्माचं करायला वेळ नाही, निसर्गात रमायला वेळ नाही, अहो स्वतःच्या आरोग्यासाठी व्यायाम करायला वेळ नाही. पण IPLसाठी वेळ आहे, OTT, नेटफ्लिक्ससाठी वेळ आहे, सटरफटर सोशल मीडिया पोस्टवर कमेंट करायला वेळ आहे, राजकारण, गॉसिपिंग यासाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी जगायला मात्र वेळ नाही आहे. म्हणजे आता सगळं सोपं झालं आहे, गती वाढली आहे, तंत्रज्ञान आलं आहे, अंतरं संपली, सोयी वाढल्या, संधी वाढल्या, जग जवळ आलं आहे, पण माणूस मात्र स्वतःपासून लांब चालला आहे. शांत बसून स्वतःशी बोलायला, दुसऱ्याला, स्वतःला समजून घ्यायला किंवा अगदी निखळ काही क्षण हसायला आपल्याला वेळ नाही आहे. आणि मग एक दिवस वेळच निघून जाते.
शेवटच्या क्षणी कळतं, अरेच्चा, वेळ होता, वेळ होता, पण आपणच वेळ नाही वेळ नाही असं म्हणत जगायलाच विसरून गेलो. कारण माणूस गेल्यावर MISS YOU असं म्हणण्यापेक्षा तो असताना WITH YOU हे म्हणणं जास्त योग्य नाही का हो? तेव्हा आजच ठरवूया, नात्यांची दिवाळी तोंडावर येऊन ठेपली आहे. स्वतःसाठी, प्रियजनांसाठी थोडा वेळ राखूया. म्हणजे नुसतंच ब्रॉडकास्ट मेसेज किंवा ते स्टेटसवरचा मेसेज नको, तर कस्टमाइज पर्सनलाइज मेसेज कॉल करून बघूया, भेटून बघूया. कारण वेळ नाही हे सत्य नाही, वेळ नाही हे सत्य नाही. आता ती फक्त एक सवय झाली आहे आणि ती मात्र नक्की बदलायला हवी, बरोबर ना? असो, तेव्हा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.